श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण होत ही स्वामींचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. लग्नाला 20-25 वर्ष झाली तरीही त्यांचे पटत नाही असं बऱ्याच घरांमध्ये ऐकण्यात येतं की लग्न होऊन 20-25 वर्ष झाले, इतका मोठा म्हणजे इतका वेळ तुम्ही एकमेकांसोबत असूनसुद्धा तुमचं पटत नसेल, विनाकारण काही ना काही शिल्लक कारणावरून वादविवाद होत असेल, मुलं ऐकत नसतील, हट्टी आहे, मोठ्यांशी उद्धटपणे बोलतात, घरातल्या या वातावरणाचा मुलांवर परिणाम होतो, नेहमी घरात वादविवाद, क्लेश, कटकटी या अडचणी जर तुमच्या घरात असतील, तुमच्या घरात एक प्रकारची नकारात्मकता असेल, कुठलंही चांगलं काम तुमच्याकडून होत नसेल, म्हणजे तुम्ही करण्याचा तर खूप प्रयत्न करतात पण त्यात काही ना काही अडचणी येत असतील, म्हणजे मुलांची शिक्षण असू दे, नोकरी असू दे, लग्न वगैरे असू दे, त्यात काही ना काही प्रॉब्लेम येत असतील. तुमचं एवढं मोठं आयुष्य तुमच्या पतिदेवांबरोबर किंवा तुमच्या पत्नीबरोबर गेलेलं असून 20-25 वर्ष तुम्ही एकमेकांबरोबर संसार करूनही तुमचं जर पटत नसेल, काही शिल्लक कारणांवरून वादविवाद मतभेद असतील तर आजचा व्हिडिओ तुमच्यासाठी खास आहे. तुम्हाला एक सेवा करायची आहे. ही छोटीशी सेवा जेवढी तुम्ही श्रद्धेने कराल, स्वामी महाराजांवर विश्वास ठेवून कराल, तेवढं अनंत पटीने तुम्हाला या सेवेचं फळ मिळेल. तुमचे कामं होतील, घरातील अडचणी वादविवाद बऱ्यापैकी म्हणजे 90% तरी कमी होतील. अतिशय प्रभावी सेवा आहे, उच्च कोटींची सेवा आहे. ही सेवा जेवढी आत्मविश्वासाने मनाने कराल तेवढेच तुमचे कामं लवकर मार्गी लागतील, तुमच्या इच्छा पूर्ण होतील. आता आपल्या काय इच्छा असतात तर घरात सुख शांती नांदू दे, मुलं चांगली मार्गाने जाऊ दे, मुलांचं सर्व काही चांगलं होऊ दे, आई वडिलांचे वादविवाद कमी होऊ दे, पती पत्नीमधील वादविवाद संपू दे, घरात मुलांचे वडिलांचे किंवा मुलीचे आईचं भांडण असतील, हे सर्व घरगुती भांडणे तक्रारी संपून घरात शांततेचं, प्रसन्नतेचं, भरभराटीचं वातावरण निर्माण होऊ दे, हीच सर्वांची इच्छा असते. या सर्व त्रासातून तुम्ही जर जात असाल, तुमच्याही घरात यातील काही प्रॉब्लेम असतील तर ही सेवा तुम्ही आवर्जून करा. देवघरात तुम्हाला काय करायचं आहे, अगदी छोटीशी सेवा आहे ही. तुम्हाला काय करायचं आहे, देवघरात जायचं, 2 अगरबत्त्या लावून ही सेवा आपल्याला करायची आहे. ही सेवा सकाळी संध्याकाळी केव्हाही करा, वेळ काळाचं बंधन नाही. सकाळी अंघोळीनंतर पूजा केली की लगेच केली तरी चालेल, नाहीतर संध्याकाळच्या पूजेनंतर तुम्ही सेवा केली तरीही चालेल किंवा दुपारी केली, तुम्हाला वेळ मिळाला तेव्हा केली तरीही चालेल. फक्त 12 ते 12:30 या वेळेत करू नका. तर काय करायचं, 2 अगरबत्ती देवघरात स्वामींसमोर लावून देवघरासमोर म्हणजे देवघरात आसन घेऊन बसायचे आहे. कुठलीही सेवा करताना आसनाविना करू नका, आसन घेऊनच करायचे आणि श्री स्वामी समर्थ या षडाक्षरी मंत्राचा जप आपल्याला तुम्हाला करायचा आहे. बाकी काही नका करू, फक्त अगरबत्ती चालू आहे तोपर्यंत तुम्हाला स्वामींच्या या मंत्राचा जप करायचा आहे. महाराजांच्या मंत्रात एवढी ताकद आहे, प्रचंड ताकद आहे. महाराजांची उच्च कोटीची सेवा म्हणजे नामस्मरण. ही सेवा खूप प्रिय आहे महाराजांना. महाराज नेहमी म्हणत असतात, जो माझं नाम जपतो त्याला मी आयुष्यभर जपत असतो. 2 अगरबत्त्या पेटवून देवघरात जास्तीत जास्त वेळ म्हणजे अगरबत्ती शांत होईपर्यंत आपल्याला स्वामींचा मंत्र जपायचा आहे. अर्धा तास तरी म्हणजे 15 मिनटं अर्धा तास तरी स्वामींच्या या मंत्राचा जप मनापासून करायचा आहे. आता तुम्ही म्हणाल ही सेवा किती दिवसांची करायची, तर तुम्हाला ही सेवा 21 दिवस रोज तुम्हाला ही सेवा करायची आहे. घरात समस्या असतील तर काय, रोजच आहे घरातली कामं, मुलं, पण रोज आपल्याला म्हणजे कितीही अडथळे येऊ द्या, पण तुम्हाला ही सेवा रोज 21 दिवस करायची आहे. वेळ काळाचं बंधन नाही. आता तुम्ही आज सकाळी केली, उद्या संध्याकाळी केली तरीही चालेल. नियम नाही की तुम्ही ह्याच वेळेस करा त्याच वेळेस करा असं नाही. मुलं लहान असतील, मुलं झोपली तेव्हा केली तरीही चालेल. आवरून निवरून सगळं नीट करून मग तुम्ही सेवेला बसलात तरीही चालेल, पण चित्त ठिकाणावर ठेवून शांततेत करायची आहे. घाई गडबड करून करायची नाही. मनात दुसरेच विचार आणि तुम्ही श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ नाम जपताय, याला काही अर्थ नाही. सेवा कधी पण मनापासून करायची आहे. रोज 21 दिवस अर्धा तास तरी ही सेवा करून बघा, जीवनाचं सोनं होईल. 1 ते 2 दिवसातच तुम्हाला चांगला सोन्यासारखा अनुभव येईल. अगरबत्ती पेटवून घ्यायची, महाराजांना नीट ओवाळून घ्यायची. एखादा दिवा असेल तुपाचा, तेलाचा, तो लावून द्या. अगरबत्ती महाराजांसमोर लावून त्या द्या व तिथेच बसून श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ या षडाक्षरी मंत्राचा जप करायचा आहे. सेवा कधीही करू शकता, फक्त मासिक धर्म विटाळ आल्यास सेवा थांबवून द्यायची आणि बाकी पुन्हा तुम्ही 4 दिवस झाले, 5व्या दिवसापासून तुम्ही पुन्हा सेवा सुरू करू शकता. फक्त 21 दिवसांची ही सेवा करून तर बघा. मुलं झोपलेली असतील, मुलं लहान असतील तर ते झोपलेली असतील तेव्हा ही सेवा करा. हॉलमध्ये, बेडरूममध्ये आसन टाकून ही सेवा करा. 21 दिवसांची ही सेवा करताना संकल्प करून घ्या किंवा साकडं घाला महाराजांना, माझ्या घरातील कटकटी थांबू दे, मुलं शांत होऊ दे, घरातील वादविवाद कमी होऊ दे, आमच्या पती पत्नीमधील मतभेद दूर होऊ दे, घरात सुख शांती बरकत राहू दे, लक्ष्मी अखंड नांदू दे, अशी प्रार्थना करून ही सेवा सुरू करायची आहे. पहिल्या दिवशी तुम्हाला सेवेला प्रारंभ करताना ही आधी प्रार्थना करायची आहे किंवा तुम्ही संकल्प केला हातात पाणी घेऊन तरीही चालेल किंवा मठात जाऊन तुम्ही स्वामींपुढे एखादं नारळ आणि खडीसाखर ठेवून आलात आणि मग सेवेला सुरुवात केली तरीही चालेल आणि नाही जाता आलं फक्त प्रार्थना करून सेवेला सुरुवात केली तरीही चालेल. काही नियम नाही या सेवेला. मनात कितीही चांगले वाईट विचार येऊ द्या, सेवा करताना या सर्व विचारांकडे दुर्लक्ष करून मनापासून स्वामींची ही सेवा आपल्याला करायची आहे. मनात फक्त स्वामी महाराजांना ठेवा आणि महाराज माझे सर्व प्रश्न मार्गी लावणार, बस हाच उद्देश ठेवून सेवा करायची आहे. हिने असं केलं, तिने तसं केलं, शेजारची अशी म्हटली किंवा शाळेतल्या बायका असं म्हणजे मुलांना सोडवायला वगैरे जातात, तुमची मैत्रीण असेल ती असं म्हणजे मनात असे काहीच विचार आणू नका आणि आले तरी पण आपलं फक्त चित्त स्वामींजवळ ठेवायचं आहे. पूर्ण अगरबत्ती संपेपर्यंत तुम्हाला नामस्मरण करायचं आहे. आता अगरबत्ती संपल्यावर अगरबत्तीची जी उदी आहे ती तुमच्या कपाळी लावायची. पहिल्यांदा तुम्ही सेवा करत आहात, तुमच्या कपाळी लावा. मुलं मुली नवरा ऐकत नाही, मग अशा वेळी तुमच्या या सेवेची ही उदी पाण्यात थोडीशी म्हणजे अगदी थोडीशी पाण्यात टाकून मुलांना मुलींना पतीला प्यायला द्या. त्यांना दिसणार नाही अशी अगदी किंचित टाकून द्या पाण्यात. म्हणून अगरबत्ती घेताना चांगल्या क्वालिटीची घ्या. उदी मुलांना उदी पाण्यात टाकून देताना तुम्हाला सगळं पॉझिटिव्ह बोलायचं आहे. माझा मुलगा हट्टी नाही, माझा मुलगा माझं सगळं ऐकतो, निर्व्यसनी आहे. तुमच्या मनात जे हवं आहे मुलांबद्दल ते उदी पाण्यात टाकताना तुम्हाला बोलायचं आहे. पॉझिटिव्ह बोला. घरात नकारात्मकता वाटत असेल, कटकटी थांबवायच्या असेल तर उदी संडास बाथरूम सोडून सगळीकडे टॉयलेट बाथरूम सोडून द्यायचा आणि सगळीकडं चिमूट चिमूटभर आपल्या घरात शिंपडून द्यायची आहे. उदी फुकून दिली तुम्ही तरीही चालेल किंवा टाकून द्यायची आहे. नवरा ऐकत नसेल, व्यसन करत असेल, त्यांच्याही पिण्याच्या पाण्यात काही कणभर ही उदी टाकून ते पाणी 21 दिवस त्यांना न चुकता प्यायला द्या. बघा काय फरक चमत्कार जाणवतो. मुलांनासुद्धा 21 दिवस आणि नवऱ्यालासुद्धा 21 दिवस तुम्हाला ही उदी पाण्यात टाकून प्यायला द्यायची आहे. तुम्हाला ही उदी एका कागदात नीट सांभाळून ठेवायची आहे. 21 दिवसांची उदी ही प्रचंड पॉवरफुल चमत्कारिक महाराजांच्या आशीर्वादाने भरलेली उदी आहे.
जेव्हा पण घरात नकारात्मकता जाणवेल तेव्हा घरात थोडी थोडी टाकून द्या. ही सेवा आत्मविश्वासाने करा. 3 दिवसात तुम्हाला स्वामी महाराज स्वतः अनुभव देतील. फक्त नामस्मरण करताना मनापासून करायचं आहे, अगदी चित्त देऊन करायचं आहे. उच्च कोटींची ही सेवा आहे. ज्यांना काहीच सेवा जमत नाही त्यांनी तर ही सेवा आवर्जून करा. ज्यांना लिहिता वाचता येत नाही त्यांनी सुद्धा ही सेवा करा. लगेच स्वामी तुम्हाला चमत्कार नक्कीच दाखवतील. व्हिडिओ आवडला असेल लाईक करा.